नमस्कार मित्रांनो, Albad Tech Marathi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की बी एस सी ॲग्रीचं ॲडमिशन कधी सुरू होणार आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, त्याच्यानंतर ॲडमिशनसाठी वेबसाईट कोणती, त्याच्यानंतर अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतील, त्याच्यानंतर बघा कॉलेज व हॉस्टेलची फी किती असेल, त्याच्यानंतर अर्ज ऑनलाईन करण्यापासून तर ॲडमिशनपर्यंतच्या ज्या काही महत्त्वाच्या तारखा असतील तर त्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, चला पुढे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी बघा ॲडमिशनसाठी वेबसाईट कोणती आहे, तर जी मागची वर्षाची जी जुनी लिंक आहे M C A A E R dot O R G, तर ह्या ठिकाणी बघा ह्या वर्षी C A T cell admission dot Maha I T O R G he website आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा ॲडमिशन कधी सुरू होणार आहे व अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे. तर ॲडमिशन कधी सुरू होणार, तर आजची तारीख नऊ डिसेंबर, तर आज ॲडमिशन सुरू झालेलं आहे. तर त्याच्यानंतर अर्ज करण्याची शेवटची तारीख सोळा डिसेंबर आहे. त्याच्यानंतर बघा अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत, तर ह्या ठिकाणी बघा अनिवार्य असेल असलेले म्हणजे ते फॉर्म भरण्यासाठी लागणारच आहे, आणि अनिवार्य नसलेले म्हणजे जे काही ऑप्शनल कागदपत्रे असतील तर ते आपण पाहून घेऊया. तर ह्या ठिकाणी बघा अनिवार्य म्हणजे कंपल्सरी असलेले कागदपत्र आहेत Aadhaar card, M S T C A T, G G E, त्याच्यानंतर नीटचे गुणपत्रक यापैकी जे काही असेल ते, त्याच्यानंतर दहावी व बारावीचं मार्कशीट, त्याच्यानंतर डोमेसियल, त्याच्यानंतर बघा शाळा सोडण्याचा दाखला, त्याच्यानंतर बघा जातीचा दाखला, त्याच्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी, त्याच्यानंतर बघा तुमच्या आई वडील किंवा आजोबांच्या नावाने जर शेती असेल तर त्या ठिकाणी बघा तहसील कार्यालयामध्ये शेतकरी असल्यास दाख दाखला मिळतो, तर तो आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा शेतजमीन जर नसेल तर त्या ठिकाणी बघा भूमिहीनचा दाखला मिळतो, तो आपल्याला घ्यायचा आहे. तर मित्रांनो, भूमिहीन शेतमजूर असलेला दाखला किंवा प्रमाणपत्र जे काही असेल तर कसं असणार आहे ते आपण आता पाहून घेऊया. त्याच्यानंतर शेतकरी असल्याचा प्रमाणपत्राचा नमुना कसा असणार आहे ते बघू. तर ह्या ठिकाणी बघा भूमिहीन शेतमजूर असल्याचा प्रमाणपत्राचा नमुना, तर ह्या ठिकाणी बघा हे प्रमाणपत्र नायब तहसीलदारापेक्षा कनिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीचे नसावे. तर ह्या ठिकाणी बघा तहसीलदार वगैरे त्यांच्याकडून आपल्याला हे सही शिक्का करून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी बघा प्रमाणित करण्यात येते की श्री श्रीमती, ह्या ठिकाणी बघा विद्यार्थ्याचं नाव, सॉरी विद्यार्थ्याच्या वडिलांचं नाव राहणार आहे. त्याच्यानंतर राहणार तुमच्या गावाचं नाव, त्याच्यानंतर तालुका, ह्या ठिकाणी जिल्हा, हे ह्या ठिकाणी बघा विद्यार्थ्याचं नाव येणार आहे. हे यांचे वडील आई असून त्यांच्या नावे कोणतेही शेतजमीन नाही व त्यांचे मुख्य उत्पादन उत्पन्नाचे साधन हे, तर ह्या ठिकाणी बघा शेतमजूर असेल तर शेतमालकाचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर राहणार म्हणजे गावाचं नाव, तालुका, जिल्हा, यांच्या शेतातील दैनंदिन मजुरी हेच आहे. त्याच्यानंतर बघा तर ह्या ठिकाणी ठिकाण, त्याच्यानंतर दिनांक, ह्या ठिकाणी बघा तहसील कार्यालयाचा शिक्का राहणार आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी सही, नाव, पदनाम असतंय. त्याच्यानंतर बघा शेतकरी असेल दाखला दाखला तर ह्या ठिकाणी बघा जवळजवळ सेमच असणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा आपण वाचून घेऊया. प्रमाणित करण्यात येते की श्री श्रीमती, तर ह्या ठिकाणी बघा जमीनधारकाचं नाव म्हणजे आपल्या आई वडिलांचं किंवा आजोबाचं नाव राहणार आहे. त्याच्यानंतर राहणार, त्याच्यानंतर बघा तालुका, जिल्हा, हे श्री कुमारे म्हणजे आपली इथं वद विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. यांचे हिचे वडील, आई, आजोबा, आजी वडिलांकडून असून जे काही असेल ते ठेवायचं, बाकी खोडायचं आहे. असून श्री म्हणजे इथं कोणाच्या नावा जे असेल त्यांचं नाव टाकायचं. यांचे नावे एवढे क्षेत्र हेक्टर आणि आर एवढी शेत जमीन आहे. ही जमीन हे ह्या अधिनियम एकोणावीसशेचे कलम नुस मधील तरतुदीनुसार कमाल धारण्यापेक्षा अधिक नाही अशाही प्रमाणात करण्यात येत की त्यांचे उत्पन्नाचे मुख्य साधन त्यांच्या नावे असलेल्या सबजनी जे शेतजमिनीतून आहे. तर ह्या ठिकाणी बघा ठिकाण असणार, ह्या ठिकाणी तारीख, त्याच्यानंतर बघा इथं कार्यालयाचा शिक्का, त्याच्यानंतर स्वाक्षरी, नाव आणि पदनाम. तर ह्या ठिकाणी बघा इथं भूमिहीन आणि शेतकरी असल्याचा दाखलाचा नमुना आपण आता बघितलेला आहे. तर ह्या ठिकाणी बघा हा आता कुठं मिळणार आहे अग तर हा आपल्याला अॅग्री जे यू जी प्रॉस्पेक्ट आहे तर याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर ह्या ठिकाणी बघा पेज नंबर अठ्ठ्याहत्तरला आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो अनिवार्य नसलेले म्हणजे कंपल्सरी नसलेले एखाद्याचा हँडिकॅप वगैरे असेल तर शारीरिक दिव्यांगाचं प्रमाणपत्र, एखादा N C C N S S असेल तर त्याचं, त्याच्यानंतर एखादा स्टेट लेवल वगैरे असेल खेळलेला तर त्याचं खेळाचं प्रमाणपत्र. त्याच्यानंतर बघा मित्रांनो आपण पाहणार आहोत शैक्षणिक शुल्क म्हणजे तुमचं हॉस्टेल आणि कॉलेजची फी किती असणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा agri admission procedure P D F जी आहे तर त्याचं पेज नंबर सत्तर पाहावं लागेल. तर ह्या ठिकाणी बघा शैक्षणिक शुल्कामध्ये जे विद्यालय अनुदानित म्हणजे गव्हर्नमेंटचे आहेत त्यांना शिक्षण शुल्क सहा हजार आहे प्रथम सत्राला, त्याच्यानंतर द्वितीय सत्राला सहा हजार, तर विना अनुदानित जर असेल तर त्यांना बावीस हजार पाचशे पहिल्या सत्राला आणि सेकंड सेमिस्टरला बावीस हजार पाचशे आहे.
बाकीची काही नोंदणी शुल्क, पात्रता शुल्क वगैरे आहे, तर ही सगळे मिळून तर ह्या ठिकाणी बघा सगळे मिळून पंधरा हजार सहाशे पन्नास आणि सेकंड सेमिस्टरला आठ हजार चारशेच्या आसपास आहे. तर बाकी पहिल्या सेमिस्टरला जी भरलेली फी राहते ती वन टाईम भरायची असते, नंतरच्या ह्याच्यात भरावं लागत नाही. तर पहिल्या सेमिस्टरला पंधरा हजार सहाशे पन्नास जरी असली तर दुसऱ्या सत्रात आपल्याला चार हजार आठशे सॉरी आठ हजार चारशेच्या आसपास फी भरावं लागेल. तर बाकी तुम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर बघा ऑनलाईन अर्जापासून ॲडमिशनपर्यंत ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्यासाठी बघा ते प्रोसिजर प्रॉस्पेक्ट आहे, तर ते एकाहत्तर ते त्र्याहत्तर पेजमध्ये आपण जाऊन पाहूया. तर मित्रांनो इथं आपल्याला एक पॉईंट राहून गेलेला आहे शैक्षणिक शुल्कामध्ये. तर ह्या ठिकाणी बघा वसतिगृह जर कॉलेजचाच असेल तर ह्या ठिकाणी बघा वसतिगृह हमी अमानत म्हणजे डिपॉझिट असते तीन हजार, त्याच्यानंतर दीप देखभाल खर्च तीन हजार, नंतर विद्युत आगार तीन हजार, त्याच्यानंतर खानावळ म्हणजे आपलं मेसचा चार्ज दोन हजार डिपॉझिट राहणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा टोटल मिळून अकरा हजार राहणार आहे हो आपलं वसतिगृह. जर आपल्या कॉलेजचंच वसतिगृहात नसेल तर शक्यतो एस टी एस सी वगैरे असेल कास्टचे विद्यार्थी तर त्यांनी सह शक्यतो एस टी असेल तर आदिवासी विकास भवनाकडून हॉस्टेल असते त्याला नंबर लावायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर जे एस सीवाले आहेत ते समाज कल्याणचं हॉस्टेल असतं आहे, तर तुमच्या सिटीमध्ये जर असेल तर तिथं लावायचा प्रयत्न करा, म्हणजे तुमची जी वसतिगृहाची जो खर्च राहणार आहे तो पण वाचेल. त्यानंतर बघा प्रवेश कार्यक्रम म्हणजे महत्त्वाचा तारखा, तर ह्या ठिकाणी बघा प्रवेश प्रक्रियेस आज दिनांक नऊ बारा रोजी सुरू झालेले आहे. तर अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे सो सोळा बारा. तर शेवटची तारीख सोळा बारा, त्याच्यानंतर आपला ऑनलाईन अर्ज स्वीकारला गेला जाणार नाही आहे. त्याच्यानंतर बघा जेवढे फॉर्म आपण भरलेले राहील त्यांची एक अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होत असते, तर ती आपल्याला बघा वीस बारा रोजी सायंकाळी पाच साडेपाच नंतर आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर बघा मित्रांनो वीस तारखेला जी लिस्ट राहणार आहे त्याच्यात सगळ्यांची जवळजवळ सगळ्यांचीच नावं राहणार आहे. फक्त काही यांचे डॉक्युमेंट्स वगैरे अपूर्तता वगैरे असेल तर ही ऑनलाईन तक्रार नोंदणीचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये काही अपूर्तता वगैरे आहे तर ते आपण एकवीस आणि बावीस तर बावीस तारखेच्या साडेपाचपर्यंत आपण दुरुस्त करून घ्यायचं आहे. दुरुस्त केल्यानंतर बघा इथं वि जे काही दुरुस्त केलेले राहील यादी ते आणि अगोदरची अशी यादी मिळून चोवीस तारखेला पुन्हा साडेपाच नंतर आणखी परत एक यादी लागणार आहे. तर त्याच्यानंतर बघा इथं पंचवीस तारखेला आपण काय अंतिम गुणवत्ता यादीची प्रसिद्धी म्हणजे जी आम्ही तुम्ही तक्रार नोंदवलेली आहे त्याच्यानंतर अगोदर जी ज्यांचं डॉक्युमेंट्स पूर्ण होते तर त्याचे सगळे मिळून अशी पंचवीस तारखेला यादी लागणार आहे.
त्याच्यानंतर बघा पहिल्या राऊंड आपल्याला बघा सत्तावीस तारखेला साडेपाच नंतर पाहायला मिळेल. तर त्याचा अठ्ठावीस आणि एकोणतीस म्हणजे हे दोन दिवसात आपल्याला साडेपाचपर्यंत ॲडमिशन घेऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो दुसरा राऊंड आपल्याला एकतीस तारखेला साडेपाच नंतर पाहायला मिळेल. त्याच्यानंतर त्याचा रिपोर्टिंग कालावधी एक व दोन तारखेला असणार आहे साडेपाचपर्यंत. त्याच्यानंतर बघा पाच तारखेला आपल्याला तिसरा राऊंड साडेपाच नंतर पाहायला मिळेल. त्याची रिपोर्टिंग तारीख आहे सहा आणि सात साडेपाचपर्यंत. तर ह्या ठिकाणी बघा पहिल्या एखाद्याचंच नाव समजा पहिल्या यादीमध्ये आलेलं असेल आणि पहिलं आपलं कॉलेज पसंतीनुसार नसेल आणि कॅन्सल करायचं असेल तर आपण पटकन जो आपला रिपोर्टिंगचा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये जवळचं कोणत्याही जे गव्हर्मेंट कॉलेज असेल तिथं जायचं आहे आणि ऑनलाईन आपण ते कॅन्सल करायचं आहे. कॅन्सल केल्यानंतरच तुमचं नाव पुढच्या यादीसाठी ते पात्र धरलं जाईल. अन्यथा आपण जर कॅन्सल केलं नाही तर आपण ह्या प्रवेश प्रक्रियेतून बाद होऊ, एवढं आपण लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो सहा आणि सात तारखेला ऑनलाईन प्रवेश वाटप फेरीद्वारे प्रवेशाचे वाटप निश्चित झालेल्या उमेदवारांनी आपलं कागदपत्र आणि आवश्यक शुल्क भरायचा कालावधी आहे. याच्यामध्ये जाऊन आपण का डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून घ्यायचा आहे आणि शुल्क भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा जागेवरील प्रवेश फेरीसाठी रिक्त जागांचे तपशिलीची प्रसिद्धी म्हणजे कुठं किती जागा आहेत तर त्याचं आपल्याला एक तपशील आपल्याला प्रसिद्ध होणार आहे नऊ तारखेला. त्याच्यानंतर बघा कॉलेज वाईज किंवा संस्था वाईज त्याच्यानुसार बघा बारा तारखेला आपल्या आपल्या महाविद्यालयानुसार आपल्या ज्या मेरिट लिस्ट कोठा शिल्लक आहे, कुठं किती शि शिल्लक आहे ते आपल्याला बारा तारखेला मिळणार आहे पाहायला. त्याच्यानंतर बघा बारा तारखेला उपलब्ध जागा जो प्रसिद्धी दिली म्हणजे ह्या ठिकाणी एवढ्या एवढ्या जागांसाठी ह्या कास्टसाठी ओपन आहे म्हणून. तर त्याच्यानंतर बघा आपण चौदा आणि पंधरा तारखेला साडेपाचपर्यंत जो काही मॅनेजमेंट कोठा आपण म्हणणार आहोत तर त्यासाठी स्वतः व्यक्तीच स्वतः जाऊन आणि प्रवेश अर्ज दाखल करायचा आहे. त्याच्यानंतर बघा चौदा आणि पंधरा तारखेला आपण अर्ज दाखल केल्यानंतर सोळा तारखेला साडेपाचपर्यंत आपल्याला एक यादी लागणार आहे, निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. त्यांनी काय करायचं आहे सतरा आणि अठरा तारखेला साडेपाचपर्यंत जाऊन आणि आपला शुल्क व जे काही मूळ कागदपत्र आहे ते व्हेरीफाय करून ॲडमिशन फायनल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा जे मेरिटमध्ये आहे ज्यांचं नाव आलेलं आहे पण मग ते ॲडमिशन साठी उपस्थित रा राहू शकले नाही तर त्यांचं काय होईल, कॅन्सल होईल आणि त्यांचीसुद्धा गुणवत्ता यादीसाठी आपलं एकोणीस आणि वीस तारखेसाठी पुढं पाठवलं जाईल. त्याच्यानंतर बघा इथं वर्ग सुरू होण्याचा दिनांक आहे लगेच अकरा तारखेच्या आसपास कॉलेज सुरू होणार आहे पहिल्या राऊंडच्या हिशोबानं. त्याच्यानंतर बघा पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या सॉरी ती पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या जे काही राऊंड राहणार आहे ते झाल्यानंतर लगेच कॉलेज सुरू होणार आहे. त्याच्यानंतर बघा प्रवेश प्रक्रियेचा अंतिम दिनांक चोवीस तारीख, जो मॅनेजमेंट कोठा वगैरे राहणार आहे तो चोवीस तारखेपर्यंत संपून आपण कॉलेज सुरू करायचं आहेत. त्याच्यानंतर बघा गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी महत्त्वाचा झालेले बदल, तर ह्या ठिकाणी बघा पहिला बदलमध्ये वेबसाईट चेंज झालेली आहे. आणि त्याच्यानंतर बघा पहिलं आपल्याला फॉर्म भरल्यानंतर जे डॉक जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला कुरिअरने पुण्याच्या जी ऑफिस आहे तिथे पाठवावं लागत आहे. तर ह्या वर्षी डॉक्युमेंट पोस्टाने पाठवावं लागणार आहेत. तर मित्रांनो व्यवस्थित कागदपत्रे ओरिजिनल घेऊन जा फॉर्म भरताना, ते व्यवस्थित स्कॅन करून व्यवस्थित फोटो आणि सही करून आपल्याला अपलोड करायचं आहे, त्याच्यावरच आपल्याला गुणवत्ता यादी मिळणार आहे. तर बस मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.